किती महिन्याची?
4 महिने.
सर, किती महिन्याला चेक करावं लागते?
3 महिन्याला.
3 महिन्याला कळती. आणि साहेब, म्हैस लावायची किती महिन्याला?
3.5-4 महिन्याला लावायची.
3.5 ते 4 महिन्याच्या आधी.
कोणती ती घ्यायची का?
हे पण मित्रांनो, ही मुर्रा जातीची म्हैस आहे आपल्याकडे. तर ही आपल्याकडे 4 महिन्याची गाभण आहे मित्रांनो आज.
किंमत सांग ना.
तिची किंमत आहे मित्रांनो 1,15,000 रुपये. आणि जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आधी Khillare dairy farm आहे.
ही तिच्यापेक्षा जास्त चालते.
या पाहू शकता, आपल्याकडे बऱ्याच म्हशी आहेत मित्रांनो, जापर जातीच्या पण.
नका चालू.
आणि आपल्या गोट्याला अवश्य भेट देऊ शकता तुम्ही. शिंगणापूरमध्ये आपला गोठा आहे,
4 महिन्याची.
परभणी जिल्हा.
गॅरंटी 4 महिन्याची. नाही ते असंच मागायचं.
हे पण मित्रांनो, ही म्हैस कसली धडपडत आहे.
नाही सपोज.
काठी काठी हाण ना, हाण. अरे हा. हट. अरे रा. हट. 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 अरे. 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 हाण. चालूच राहू दे. अरे. हाण. हाण.
काही
हट.
एमटी एकही दिवसाची.
किती आधी लावली?
काही दिवसाची आणि त्या आमची.
खाली उतर असं वाचून.
हा?
खाली उतर.
नाही ना, गर्भाच्या हातात आहे. गर्भाच्या हातात असल्यावर कसं खाली उतरत? ते काय काय खालची हाडं लागायली तर.
मी तर म्हणलं हीच
नाही, खाली आहे. कारण वरूनच कळतंय ना गाभण खाली.
मला वाटलं ही
टोप्या खातच आहे ना इथे सगळ्यामध्ये.
मला वाटलं
साहेब, म्हैस माझा येण्यासाठी काय केलं पाहिजे?
मग येण्यासाठी मिनरल खाऊ घालायचं, गोळ्या खाऊ घालायच्या.
हिला लावल्या पुन्हा पोट मार लागली नाही.
ते गोळ्या एकदाच लावल्यावर ठरवलं.
नाही ना.
तर मित्रांनो, आपली तिसरी म्हैस आहे. आपली एक म्हैस तर 4 महिन्याची गाभण निघाली, पण दुसरी म्हैस एमटी निघाली. चला पाहूया ही तिसरी म्हैस किती महिन्याची गाभण निघते. बरीच मोठी म्हैस आहे, थोडी अडचण होते.
याचे दिवस झाले नसतील माझ्या अंदाजानं.
असं का आपण?
गाभण असेल पण तितक्या दिवसाची नाही, कारण एक लहान एक मोठा आहे.
हां.
म्हणजे आजच गॅरंटी देता येत नाही.
म्हणजे एक महिना थांबा.
हां, एक महिन्याला गॅरंटी देऊ.
साहेब, किती महिन्याची?
नाही सांगता येत नाही.
20 एक दिवसावर आणि महिना समजा.
तर मित्रांनो, आपली तिसरी म्हैस काही ठरलेली नाही आहे. तर आपण ही म्हैस आपण एका महिन्याने ह्या म्हशीचा परत व्हिडिओ बनवू, तुम्ही नक्की पहा. आणि आपल्या Khillare dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.